पाळणे आहेत. वडापाव वडापाव वडापाव, गरमागरम वडापाव, पालीचा गरमागरम वडापाव ना. खूप छान सजवले मंदिर, खूपच सुंदर म- सजवले ना, मस्तच. शंभर रुपयाला छान आहे.
बाजारामध्ये असणाऱ्या शंभर ते एकशे वीस रुपये किमतीच्या वस्तू आमच्या सेलवर फक्त साठ रुपयामध्ये. चला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेली आहे पालीला, दर्शनासाठी आलेली आहे मी. आणि गणेश जयंतीचा जो उत्सव असतो तो तीन दिवस उत्सव असतो इथे. तर ॲक्च्युली उत्सव काल झाला, पण तीन दिवस इथे उस तीन दिवस जत्रा असते. आणि काल ॲक्च्युली यायचं होतं, पण काल थोडा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे मी काल यायला मिळालं नाही मला. पण आज आली मी. आणि आज सकाळपासून <laughs> माझा जो प्रवास होता एकदम खडतर प्रवास झाला, मला खूप कंटाळा आला, म्हणजे खूप त्रास झाला आज प्रवासाचा. कारण सकाळी जी पावणे सातला निघालेली ती घरी इथे येता येता मला साडेतीन वाजले. बरेच प्रॉब्लेम झाले प्रवासामध्ये. <laughs> तो ब्लॉग मी मागच्या व्हिडिओमध्ये शूट करून दाखवला आहे, तर तो नक्की बघा कसा प्रवास केला आहे तुम्ही. तर आता तयारी वगैरे केले. संध्याकाळ आता ॲक्च्युली संध्याकाळ नाही, वाजलेत रात्रीचे आठ आणि आता मी चालू जत्रेत. आज ॲक्च्युली मंदिरामध्ये जाणार नाही, कारण मी तरी नाही जाणार, कारण आज थोडं नॉनव्हेज खाल्लं आहे त्याच्यामुळे. ॲक्च्युली स लवकर आले असते ना तर मी पहिले मंदिरात दर्शन घेऊन त्याच्यानंतर मग घरी येणार होती, म्हणजे जेवायला, कारण आज वार नॉनव्हेज करून ठेवलेलं, त्याच्यामुळे म्हटलं आज मंदिरात दर्शन घेईन मी बाप्पाचे आणि त्याच्यानंतर येणार होती. पण यायला थोडा उशीर झाला, साडेतीन वाजले, त्याच्या म्हटलं जाऊ द्या, डायरेक्ट घरी जाईन. घरी म्हणजे मी आत्याकडे आले, आत्याच्या मुलाकडे आले, त्यांच्याकडे आज वस्तीला आहे मी. तर पूर्वी भरपूर वेळा यायची, कारण माझा कॉलेज पण इथंच होता. तीन वर्ष माझा तीन वर्ष मी इथे कॉलेज करत होती. तर कॉलेज माझं उद्या दाखवीन तुम्हाला. उद्या मी उद्या ॲक्च्युली मी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे करून तयारी करून पहिले बाप्पाच्या दर्शनासाठी जाईन. आज जाणार नाही, आज मी जत्रेत जाते आणि आज तुम्हाला जत्रेचा ब्लॉग शूट करून दाखवते. तर चला आता जत्रेत भेटूया. हो, शूटिंगमध्ये नको बोलते.
पाली फेस्टिवल.
पाली फेस्टिवल. आता आम्ही इथे आलेलो आहोत यात्रेजवळ. पाळणे बघू शकता, इकडे जवळच आहे यात्रा. सानवी, पाळण्यात बसशील ना तू? बसशील ना? आवडतं का तुला पाळण्यामध्ये बसायला? मस्त मस्त पाळणे आहेत.
चला आम्ही चाललो आता फिरायला, बसायला पाळण्यात. ब्रेसलेट कैसे कैसे रे ये? पचास. से. जादू की छडी. तुझा बर्थडे आहे का? हा? अरे हा, ह्याने पण भारी घातलंय. पण मला वाटलं बर्थडे का तुझा? हे यांनी पण घातलंय. गरमा गरम भजी, वडापाव, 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 गरमा गरम वडापाव, पालीचा गरमागरम वडापाव ना. आणि काय चहा? हो काय जात ना इकडे गणपती मंदिरच आहे ना, गणपती मंदिरच्या ह्याच्यामध्येच आहे भक्त निवास. इथे लग्नाचे हॉल आहेत, हॉल आहे इथे, लग्नाचे कार्य वगैरे सगळं होतं तिथे. मस्तपैकी पावभाजी रेडी होते आता. हा, तिकडे त्या साईडला. ओळखलंस काय? <laughs> असं कसं मोठी लोक झाले. आम्हा कॉलेजचा मित्र आहे. <laughs> ए, काय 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 म्हणताय?
आपल्याकडे अं, भाकरी मिळते स्पेशल आपल्याकडे, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ सगळ्या प्रकारच्या.
बा अच्छा,
आणि जशा ऑर्डर असेल त्याप्रमाणे आपण फ्रेश बनवून देतो.
म्हणजे रेग्युलर इथंच हॉटेल आहे काय?
हा, रेग्युलर.
अच्छा, नाव का हॉटेलचं?
श्री प्रसाद न्याहारी केंद्र, बरोबर एक्झॅक्ट बल्लाळेश्वर मंदिराच्या बाजूला काटकर हॉटेल म्हणून स्पेशल प्रसिद्ध आहे आपल्याकडे. कधी या, तुम्हाला गरम गरम भाकरी आणि पिठलं बनवून भेटेल.
अरे वा, मस्त. आणि या काकी आई आहे, त्यांच्या आई आहेत. <laughs> नमस्कार, बरे आहेत ना? इकडे गरमा हा अवधूत याचा मुलगा आहे. <laughs> नमस्कार कर, नमस्कार कर. <laughs>
प्रसाद न्याहारी केंद्राला एकदा तरी भेट द्या तुम्ही.
आ सगळ्यांनी या इकडे. इकडे बघा मस्त छान छान भाकऱ्या आहेत, सगळ्या प्रकारच्या भाकऱ्या आहेत, नाचणी, ज्वारी, बाजरी, सगळ्या गरमागरम मिळतो. आणि काय स्पेशल आहे? पिठलं.
पिठलं आहे,
अं, पिठलं असतो इथे स्पेशल. आणि बघ,
हे जैन पिठलं आहे, ही जैन भाजी आहे, ते असं
अच्छा, म्हणजे जैन लोकांसाठी पण आहे.
ही शेवभाजी आहे.
अच्छा, इकडे शेवभाजी आहे. नक्की या इकडे, व्हिजिट द्या इकडे येऊन. चल बाय. अहो या, हो या काकी आहेत. नाव सांगा तर काकी तुमचा.
पुष्पा.
पुष्पा. कुठे राहतात? अच्छा, म्हणजे इकडे इथे आमच्या म्हणजे दादाच्या शेजारीच राहतात इकडे. या काकी आहेत, पुष्पा काकी. जत्रेत फिरायला आल्यात. <laughs> आता सगळेच पालीतली लोक जत्रेत फिरताना दिसतील. एक एकही लोक घरी नाही ना, सगळे जत्रेत फिरायला आलेत. <laughs> आता ऍक्च्युली बरेच लोक ओळखीचे भेटतील, कारण मी इथे पालीला कॉलेज, बघ माझा कॉलेज इथे जवळच आहे. कॉलेज तुम्हाला मी आता उद्या दाखवीन, कारण त्या जत्रेमध्ये तुम्हाला दिसणार पण नाही कॉलेज कुठे आहे ते. उद्या मी स्पेशल ब्लॉग करीन बाप्पाच्या मंदिराचा आणि माझ्या कॉलेजचा. बघ इथे मिठाईवाले आहेत बरेच. मंदिर ऍक्च्युली तिकडे बल्लाळेश्वरचं मंदिर तिकडे आहे गणपती बाप्पाचं. खाजेत कसे खाजे? छोटे छोटे खाजे, ते बालुशाही वाटतं. आणि ते पेढे आहेत. तर बघा इथे आपण आता आलेलो आहोत गणपती बाप्पाच्या मंदिराजवळ आणि खूप छान सजवले मंदिर, खूपच सुंदर म- सजवले ना, मस्तच. आतमध्ये मी तुम्हाला उद्या दाखवेन, उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवेन. आता इकडे आम्ही पुढं बाकीचे जत्रा दाखवते. आणि इकडे बघा लाइटिंग पण खूप छान केले आणि मंदिरच्या आजूबाजू सगळं परिसर परिसर खूप छान सजवलंय. पिकनिकचे आहेत का? कुठून आले तुम्ही?
आम्ही जालना.
जालन्यातून आलेत. मी एवढ्या रात्री पिकनिक काढले?
नाही, आम्ही रिटर्नला आहे तर आम्ही रायगड हे सगळं करून आता.
अच्छा, शाळेची मुलं आहे तुम्ही इकडे? अरे वा, चला हॅपी जर्नी. विठ्ठलाच्या मूर्ती आहेत, शंभरला तीन जीन्स.
तीन जीन्स शर्ट घ्या अडीचशे रुपये. दिले दिले. चप्पल.
कोणाला पाहिजे? सानवीला पाहिजे. अरे वा, किती पैसे जमा करशील? भिवंडीला बारा महिने अशी जत्रा चालू असते. <laughs>
कांदा, पोहे, उपीट किंवा अन्य फराळाचे पदार्थ खाण्यासाठी लागणारे सहा प्लेट, सहा चमचे पन्नास रुपयात खरेदी करा.
पन्नास रुपयाला सगळे सहा पीस.
तुमच्या घरी कोणताही छोटा मोठा कार्यक्रम असू दे, अशा वेळी पाहुणचार करण्यासाठी बाउल अथवा प्लेट कुठेही.
मेकअप, लिपस्टिक असं काहीतरी आहे. सगळं मेकअपचं सामान आहे. नेल पेंट्स आहेत मस्त आणि ज्वेलरीचं पण आहे. छान आहे ज्वेलरी.
शंभर रुपयाला छान आहे सगळं. शंभर शंभर रुपयाला आहेत ज्वेलरी सगळे. आणि बांगड्या वगैरे कशा आहेत? पन्नास पन्नास रुपयाला. नाही, पन्नास रुपयाला. प्लास्टिक आहे ती, म्हणजे खराब नाही होणार आहे. मस्त आहेत, मस्त आहेत, छान आहेत बांगड्या. या मी घेतल्या दोन पैसे दे. आणि इकडे भांडी कुंडी आहेत सगळी, बघू शकता. मस्त मस्त आहेत भांडी. देवे मस्त आहेत तांब्याचे. करंजी सातोळ घासतात. टोपी घेतली कृपासाठी मस्तपैकी. स्कूलचं आहे सगळं, पाऊच स्टेशनरी आहे सगळं. कानातले वगैरे मस्त छान आहेत, मस्त मस्त खेळणी आहे तिथे. लोखंडाच्या कढई आहेत, आप्पे वगैरे बनवण्यासाठी तवे आहेत आणि पॅन वगैरे आहेत, मस्त मस्त आहेत. दादांकडून घ्या आलेत तर. वरचे वन फिफ्टी. मस्त आहे ना, छान आहे. One fifty. कानातले मस्त आहेत चौकोनी. ठीक आहे, बाबा मोठी झाली ना, पण मोठी होते. छोटी घेऊ का? अरे वा, छान छान, मस्त दिसते ना. बघ इकडे बघ, स्टॉपच राहिली ती. <laughs> किचन आहे आयन्याचं, आयना याच्यामध्ये आरसा आहे. चांगले आहेत किचन सगळे. हे आमच्याकडे असे सेम आहेत, असे असे वहिनीने हातात घेतलेले ते असे आहेत माझ्याकडे सेम.
शंभर तीन आहे, चार आहे.
शंभरचे तीन आहेत, चार दे. कितीला जायफळ ते?
ते पन्नासला पाच आहेत, सहा देते.
आणि बोबडे आहेत ना या? कसरा कसरा बोबडे बारके असतात ना, ते आमच्या इथे भेटत नाही रामफळ. सौ रुपये. चांगलं आहे ना. टिकली का खजाना. टिकल्या बघ किती, कितीला टिकल्या? दहा रुपयाला बॉक्स. यात्रा आता संपत आली ॲक्च्युली. उद्याचा शेवटचा दिवस आहे आणि हळूहळू थोडी कमी झाली ना, आता काळोख पण झालाय. आम्ही लेट आले त्याच्यामुळे रात्र थोडी कमी कमी झाली आता दुकानदार थोडे बंद होत आहेत.
घ्या फक्त साठ रुपयामध्ये.
फक्त साठ रुपयामध्ये सगळ्या गोष्टी.
अरा कसला या ताई घ्या ताई या ताई घ्या ताई, बाजारामध्ये असणाऱ्या शंभर ते एकशे वीस रुपये किमतीच्या वस्तू आमच्या सेलवर फक्त साठ रुपयामध्ये. चला चला, महागाईच्या काळात स्वस्ताईची कमाल. घ्याल तर हसाल, न घ्याल तर फसाल. अहो काकू, आपल्या सुनाला चांगल्या चांगल्या वस्तू घेऊन जा, सून खुश होणार, म्हातारपणा सांभाळणार बर का. बांगड्या घ्या साठ रुपये, साडी पिन घ्या साठ रुपये, नक्कल घ्या साठ रुपये, चाप घ्या साठ रुपये, कानाचे झुंबर घ्या साठ रुपये, पायातल्या पट्ट्या घ्या साठ रुपये, गंठण घ्या साठ रुपये, हार घ्या साठ रुपये, गळ्यातील साखळी घ्या साठ रुपये आणि आपल्या नातीसाठी पर्स सुद्धा साठ रुपयामध्ये बर का आजी. घ्या साठ रुपये, पायातल्या पट्ट्या घ्या साठ. चला चला लवकर या.
मस्त आहेत. कशी प्लेट? वीस रुपये. मस्त आहे. अरे वा मस्त, छान छान. कोंबडीची कोंबडीची पिसं घातली डोक्यात. मस्त भरगच आहे ना, पण छान वाटते. अजून एक घेतले, शे शंभरला चार आहेत. तीन होते, चार दिले. सॉक्स कृपासाठी घेतलेत. लगाले बेंचकरीन भेटले आम्हाला, नुपूर भेटले, मारत मामाची मुलगी. आणि ही ललिता मावशी आहे. हाय, जत्रेत भेटली आम्हाला. कधी आलीस?
गोप्रो घेऊन आलेली आहे.
हा तुझा मुलगा ना? हम्म. कुणाल नाही ना? मग विसरले नाही तुला मी.
अरे मगाशी बोलतोय मी की गोप्रो घेऊन फिरते बघ ताई.
कधी आलीस? अच्छा. पूर्ण पालीमध्ये जत्रा आहे, तीन रोड आहे, तर सगळ्या रोडमध्ये एवढी मोठी जत म्हणजे सगळीकडे स्टॉलवाले बसलेत, असं एक पण ठिकाण नाही. पालीच्या एंट्री पासून सगळीकडेच जत्रा भरले. आणि आता वाजलेत रात्रीचे पावणे अकरा, तरी पण बघू शकता गर्दी आहेच थोडीफार. भरपूर दुकानं आहेत. आणि आता आम्ही निघतोय, खूप उशीर झालाय, खूप चाललोय, पाय दुखायला लागले आता आणि भूक पण लागले. जेवण रेडी केलेलं आहे घरी. तर चला मंडळी जाऊया आता. हे बघ चिमणी आमची धावते. अरे तिला चप्पल तरी घालायची. अशी पोरं घेतली ना काही अशी हो कडीवर, म्हणून मी आणत नाही.
हा मग ही अशी अवस्था.
अशी अवस्था असते मुलांना घेऊन. पण शूटिंग करताना काय अशी पोरांना घेशील? आणि पप्पांजवळ असतात ही पोरं अशी सगळ्यांच्या. आई अवस्था अशा मस्त पिशव्या घेऊन फिरतात. हा, आणि पप्पांना पोरं देतात सांभाळायला.
इकडे एक मोठा लोखंडाचा तवा घेतला, एक छोटीशी कढई घेतली. आता घेतले खरा सगळं वजन न्यायचं बाहेर आणि आहे. आमची जत्रा नाही संपली, जत्रा चालूच आहे, पण आम्ही आता थकलोय आणि इथून आता आम्ही निघतोय घरी जायला. जत्रा इकडे संपली, दमलो आम्ही जत्रेत फिरून फिरून आणि आता आम्ही आलेलो आहोत घरी. <laughs> मजा आली ना?
जाम मजा आली. परत आपण परत करूया एकदा व्हिडिओ.
जाम मजा आली. हम्म परत करूया, पुढच्या वर्षी परत येईन <laughs> व्हिडिओ करायला.
पुढच्या वर्षी परत या.
अरे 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 अरे
पाठी गेले, पाठी गेले, पाठी गेले. ए, पुढे आली, पुढे आली, पुढे आले.
अरे कोण कोण बघते रे, कोण बघते रे मांजर?
हलते हलते हलते. हा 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 हा.
<laughs> तर आजचा हा आमचा जत्रेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तेवढं नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.